परभणी घटनेच्या निषेधार्थ दिनांक एकवीस डिसेंबर रोजी सकल आंबेडकरी समाज आणि वडार समाजाकडून जालना जिल्हा बंदची हाक देण्यात आली आहे. या संदर्भात त्यांनी पोलिसांना निवेदन देखील दिले आहे. पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला असून परभणीच्या पोलीस प्रशासनावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे. दिनांक एकवीस डिसेंबरच्या बंद संदर्भात सकल आंबेडकरी समाज आणि वडार समाजाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांना निवेदन देण्यात आले आहे.
अ, परभणी घटनेच्या निषेधार्थ तुम्ही एकवीस तारखेला जालना जिल्हा बंदचं आवाहन केलं, त्या संदर्भात तुम्ही डीवायएसपी यांना निवेदन देखील दिलेलं आहे, काय सांगाल?
डीवायएसपी साहेबांना आम्ही सगळ्यांनी मिळून वडार समाजाचे बंधू आणि आपले आंबेडकर समाजाचे बंधू आम्ही सगळ्या सर्वांनी त्यांना निवेदन दिलं आणि आम्हाला पोलीस प्रशासनामार्फत डीवायएसपी कुलकर्णी साहेब यांनी सांगितलं की बाबा तुम्ही बंद करा, शांततेच्या मार्गाने करा. म्हणजे याचा अर्थ आम्हाला इनडायरेक्टली त्या ठिकाणी परमिशन भेटलेली आहे. आणि मी सुद्धा सर्वांच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो पोलीस प्रशासनाला की अतिशय लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने आम्ही जालना जिल्हा बंद करून परभणीच्या घटनेचा आणि जे आमचे बंधू वडार समाजाचे सोमनाथ सूर्यवंशी त्या ठिकाणी त्यांचं हत्याकांड घडलं त्यांच्या निषेधार्थ जालन्याचा खूप मोठा या ठिकाणी बंद करून आम्ही आमच्या मागण्या प्रशासनाला मंजूर करण्यासाठी त्यांच्यावर दबाव त्या ठिकाणी टाकणार आहोत.
N T V news Marathi, Jalna.